I News.
मी संजयजींचं, दीपिका त्यांचं मनापासून कौतुक करेन, मनापासून आभार मानेन की ज्या पद्धतीनं तुम्ही पारंपरिक आदिवासी नृत्यानं जे स्वागत केलं, हे खरोखर मनाला भावणारी गोष्ट होती आणि त्याच वेळी दोन प्रश्न मनात निर्माण करणारी गोष्ट होती. कारण इथं येण्यापूर्वी आधी जळगाव जिल्ह्यामध्ये काही सभा झाल्या शिवस्वराज्य यात्रेच्या, आज धुळे शहरामध्ये सभा झाली आणि काल धुळ्याची सभा संपल्यानंतर नंदुरबारमध्ये काम करणारे एक डॉक्टर, आमचे सहकारी तुषारजी, डॉक्टर तुषार मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की डॉक्टर साहेब, काही महिन्यांपूर्वी किंवा गेल्या वर्षी खरं तर हे नंदुरबारमधले डॉक्टर रोहिणीताई मला भेटायला आले होते दिल्लीमध्ये, जेव्हा ते वनवासी कल्याण आश्रमाचं काम करत होते आणि त्यावेळी त्यांच्या काही मागण्या होत्या संविधानातल्या 2 आर्टिकलच्या दुरुस्त्या करण्यासंदर्भामध्ये. या मागण्या घेऊन माझ्याकडे आले होते. माझ्याकडे बसले, माझ्याशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर माझा पहिला प्रश्न होता की जर तुमच्या मागण्यांना मी पाठिंबा द्यावा असं वाटत असेल तर माझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्या. जल, जंगल आणि जमीन यांच्यावर ज्यांचा अधिकार आहे त्या माझ्या आदिवासी बांधवांना आदिवासी म्हणण्याऐवजी तुम्ही जर वनवासी म्हणत असाल तर तुमच्या मनात त्यांच्याविषयी आदर आहे याच्यावर मी विश्वास कसा करू? आणि जर या सुधारणा आणि हे करत असताना एक गोष्ट विसरून चालत नाही की महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये आदिवासी समाजासाठी, आदिवासी बांधवांसाठी स्वतंत्र बजेट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. आणि महाराष्ट्रातल्या तमाम आदिवासी बांधवांचं मनापासून आभार मानेन, कारण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे आमचा शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, ताईंचा धुळे लोकसभा मतदारसंघ असेल, आमच्या भगरे सरांचा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ असेल, माझ्या आदिवासी बांधवांनी जी भूमिका घेतली ही भूमिका त्यांच्या जाज्वल्य इतिहासाला ही साजेशी भूमिका होती. कारण मागच्या लोकसभा निवडणुकीत हा प्रश्न निर्माण झाला होता, प्रचंड दबाव हा सत्ताधाऱ्यांकडून टाकला जात होता, कुठे ईडी, कुठे सीबीआय, कुठे इन्कम टॅक्स, नाहीतर कुठली ना कुठल्या कारवाईचं भय दाखवलं जात होतं आणि भले भले नेते हे गुडघे टेकत होते. स्वतःला मी मी म्हणणारे नेते हे एकतर पक्षांतर करत होते, हे नाहीतर दबावाला बळी पडत होते. आणि माझा सर्वसाधारण आदिवासी बांधव मात्र आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, तंट्या भील यांच्या आदर्शाच्या पावलावर पाऊल ठेवून संघर्षाची भूमिका घेत होता. तो झुकला नाही, तो वाकला नाही, तो नटला, तो भिडला, तो लढला आणि तो लढला म्हणून महाविकास आघाडीला हा इतका दैदिप्यमान हा विजय मिळाला. म्हणून माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांचं मनापासून मी खरं तर आभार मानेन, कौतुक करेन. पण ही लढाई अजून थांबली नाही. तुम्हालाही ठाऊक आहे किती वनदावे अजून प्रलंबित आहेत, पेसाच्या किती नियुक्त्या अजून व्हायच्यात, वन हक्क कायद्याच्या किती तरतुदींमध्ये अजून आपल्याला सुधारणा अपेक्षित, या सगळ्या गोष्टी या अजूनही आहेत. आणि विशेषतः या कसमादे पट्ट्यामध्ये आल्यानंतर मगाशी अनेक वक्त्यांनी बोलताना याचा आवर्जून उल्लेख केला की आपल्या कसमादे पट्ट्याचं जे भाग्य उजळलं, हे भाग्य उजळण्यामध्ये एका व्यक्तीचा फार मोठा हात आहे आणि ते म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. अगदी आमच्या शिरूर तालुक्यात सुद्धा त्या दिवशी पवार साहेबांनी बैठक घेतली. पवार साहेबांनी बैठक घेतल्यानंतर मी ज्या कार्यकर्त्यांना ओळखतो असे ज्येष्ठ कार्यकर्ते उठून उभे राहिले आणि उठून उभे राहिल्यानंतर हात जोडून त्यांनी सांगितलं, साहेब शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत राहील. आम्ही आवर्जून बघितलं की नेमकं काय दिलं साहेबांनी या माणसाला, कारण त्यांना कधी आम्ही आमदार झालेलं पाहिलं नाही, त्यांना कधी आम्ही जिल्हा परिषद सदस्य झालेलं पाहिलं नाही, त्यांना आम्ही कधी सरपंच झालेलं सुद्धा पाहिलं नाही. असा एक टोपी घातलेला माणूस उभा राहतो आणि हात जोडून आदरणीय पवार साहेबांना सांगतो, साहेब शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत राहील. दिलं काय नक्की साहेबांनी त्या माणसाला? म्हणून त्यांच्याकडे बघितलं, त्यांनी सांगितलं, साहेब सफराच्या घरात राहत होतो, तुम्ही कृषी मंत्री झालात, आता स्लॅबच्या घरात राहतो, दारात गाडी आहे. आणि त्या दिवशी कळलं साहेबांनी पद दिलं नसेल त्या माणसाला, पण सर्वसामान्य शेतकऱ्याला पत देण्याचं काम जर महाराष्ट्रात कोणी केलं असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. म्हणजे या कसमादे पट्ट्यात मगाशी भगरे सरांनी उल्लेख केला कांद्याच्या संदर्भात. आज तुमच्याकडे प्रचारासाठी येतील, उद्याची विधानसभा निवडणूक लागल्यानंतर आवर्जून येतील, येऊन सांगतील की कांद्याची निर्यात बंदी हटवली, किमान निर्यात मूल्य बाजूला केलं, निर्यात शुल्क 20% कमी केलं. जेव्हा हे निर्णय झाले दादा, तेव्हा मला आठवलं आमच्याकडे एक नाठाळ कार्ट होतं, काही झालं तरी ऐकायचं नाही, काही झालं तरी ऐकायचं नाही. एक दिवस शाळेत लई मस्ती केली, लई मस्ती केली, मास्तरांनी तक्रार केली, आई समोर आलं, आईने असा सणसणीत रट्टा हाणला आणि आईने विचारलं, परत खोटं बोलशील? रट्टा खाल्ल्यावर पाठचोळीत पोरग म्हणलं, नाही आई कधीच खोटं नाही बोलणार. पोरग कोण आहे कळलं? लोकसभेला रट्टा पडला म्हणून सांगतात आता कांद्याची निर्यात बंदी नाही करणार. पण माझ्या भावानं या मागची मेख विसरू नका.
कारण आता निर्यात शुल्क 20% केलं, आता निर्यात बंदी हटवली, पण माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचा 80 ते 85% माल विकून झालाय. 10 आणि 15 रुपयांनी आपल्याला माल विकावा लागला. आणि जेव्हा तुम्ही 10-15 रुपयांनी माल विकत होतात ना, तेव्हा ज्या भारतीय जनता पक्षानं कायम सांगितलं होतं की आम्ही पाकिस्तानचं कंबरडं मोडू, त्या पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला 40 आणि 50 रुपये किलोला भाव मिळत होता. म्हणजे ज्यांना तुम्ही 2019 ला निवडून दिलं, आता 2024 ला तर काठावर पास झाले. पण यांनी जेव्हा निर्यात बंदी लादली तेव्हा युरोपमध्ये, तेव्हा गल्फ कंट्रीजमध्ये भारतातल्या कांद्याला मागणी होती. इजिप्तचा कांदा पाणीदार असतो, त्याला जागतिक बाजारपेठेत फारशी मागणी नाही, पण भारतीय उपखंडातला जो कांदा याला मागणी होती. आमचा कांदा उत्पादक शेतकरी 10 आणि 12 रुपये किलोनी कांदा घालत होता आणि तेव्हा पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं भलं होत होतं. आणि त्यामुळे आत्ता निवडणुकीच्या तोंडावर जर कोणी केले तर हे लबाडा घरचं अवताण आहे. लबाडा घरचा अवतार कशासाठी? तर या लोकसभा निवडणुकीत रट्टा पडल्यानंतर आता कांद्याच्या बाबतीत शहाणपण सुचलंय. भावांनो, जर परत चूक केली म्हणजे मगाशी दीपिकाताई बोलता बोलता म्हणाल्या की आमदारांनी, या भागातल्या आमदारांनी बोलणं कदाचित विधानसभेमध्ये मुद्दे मांडणं सोडून दिलं, मौनी आमदार आले. पण जेव्हा कांद्याचा प्रश्न या पट्ट्यातला होता तेव्हा भारतीय जनता पक्ष जो सांगत होता आम्ही विश्वगुरु आहोत, आम्ही विश्वगुरु आहोत, मग इथल्या आमदारांनी याच कांद्याची निर्यात बंदी हटवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना कधी सांगितल्याचं तुमच्या ऐकिवात आहे? आणि जर तुमचा लोकप्रतिनिधी तुमच्या हिताची गोष्ट मांडू शकत नसेल, तुमच्या हितासाठी भांडू शकत नसेल, तर मग जो भांडतो तो महाविकास आघाडीचा आमदार निवडून देणं हे आता तुमच्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. कारण आता एक बातमी फक्त एकच आली तुमच्यापर्यंत. काय आली? निर्यात बंदी हटवली, निर्यात शुल्क 20% कमी केलं. तुमच्यापर्यंत हे आलं का नाफेडचा 5 लाख मेट्रिक टन कांदा बाजारात कवा येणार आहे? म्हणजे आत्ताची परिस्थिती आहे भावांनो, आत्ता किती 4,500 रेट आहे, कसा आहे क्विंटल? हा, 4,500 क्विंटल आहे. नाफेडचा कांदा अजून पूर्णपणे यायचा आहे. येत्या काही दिवसामध्ये नाफेडचा कांदा एकदा आला का परत शेतकऱ्याच्या ताटात माती कालवणार. पण हा नाफेडचा कांदा जेव्हा खरेदी झाला 5 लाख मेट्रिक टन भावा हो, तेव्हा नाफेडचा कांदा खरेदी शेतकऱ्याकडून झाला का? हा, हाच आवाज थोडा मोठा पाहिजे. नाफेडचा कांदा हा माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याकडून खरेदी झाला.
की ठराविक व्यापाऱ्यांकडून झाला. आणि मग संचालक जर एकाच पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे असतील तर शेतकऱ्याच्या ताटात माती कालवून ठराविक लोकांचं उखळ पांढरं करण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलं. आणि म्हणून सांगतोय, या सगळ्या गोष्टी विसरू नका, मुद्दाम आठवण करून देतो. हे विसरू का नका, तर जसं हरियाणातला शेतकरी विसरला नाही. आज हरियाणामध्ये निवडणूक लागली विधानसभेची. हरियाणात निवडणूक लागल्यानंतर हरियाणामध्ये परिस्थिती अशी आहे, भारतीय जनता पक्षाची 80 पैकी जेमतेम 20 जागा जरी आल्या तर डोक्यावरून पाणी अशी भारतीय जनता पक्षाची परिस्थिती आहे. ताई, मनापासून अभिनंदन आहे, कारण काँग्रेस जिंकल्यात जमा आहे असं हरियाणामध्ये सांगितलं जात आहे. हे का जमा आहे? कारण तिथल्या शेतकऱ्यांनी हिशोब घेतला. तिथले शेतकरी विसरले नाहीत की जेव्हा हरियाणातला शेतकरी जात होता, दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करत जात होता, तेव्हा तारेचे कंपाऊंड घातले, अश्रुधुरांचा मारा केला, लाठ्यांचा वर्षाव केला, हे तिथला शेतकरी विसरला नाही. तर मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी येत्या विधानसभेत विसरता कामा नये की आमच्या कांद्याचा वांदा ज्यांनी केला त्या भारतीय जनता पक्षाला आता सत्तेत पाठवायचं नाही, हे मात्र विसरू नका. आणि आज जवळपास 55 मतदारसंघातून शिवस्वराज्य यात्रा जाऊन आली. बघाशी baglan तालुक्यातल्या कन्येच्या संदर्भात जो दुर्दैवी प्रसंग झाला, म्हणजे खरं तर दीपिका या व्यासपीठावर जेव्हा जेव्हा शिवस्वराज्य यात्रेसाठी बोलतो, 2019ला मला आठवतं शिवस्वराज्य यात्रेला याच व्यासपीठावर आलो होतो आणि याच व्यासपीठावर आलो असताना, इथंच बसलेलो असताना आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या मतदारसंघातली हृदयद्रावक घटना त्यावेळी समोर आली होती. बोट उलटली होती आणि बोट उलटून सांगलीच्या महापुरामध्ये बोट उलटून 14-15 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही गोष्ट तेव्हा समोर आली होती. आणि त्यावेळी खरं तर शेवटची सभा त्या पहिल्या टप्प्यातली ही या ठिकाणची होती, जर मी बरोबर असेल तर 2019 साली. आणि आज पुन्हा या व्यासपीठावर आल्यानंतर आपल्या लेकीच्या जाण्यानं व्याकुळ झालेला आई आणि बाप आणि आजी आजोबा आणि धाकटा भाऊ येतो. त्या रौंदळ कुटुंबावरचं दुःख हे खरोखर काळीज पिळवटणार आहे. आई जगदंबेकडे नक्कीच प्रार्थना करतो की त्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची ताकद दे. पण दोन गोष्टी फार महत्वाच्या वाटल्या ही गोष्ट होत असताना, की आईच्या डोळ्यात अश्रू होते, बापाच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्याच अश्रूंच्या पाठीमागे एक आशा होती आणि ती आशा होती न्याय द्या आणि न्याय मिळेल आणि न्याय मिळेल म्हणून ते ज्या व्यक्तीकडे बघत होते ती व्यक्ती व्यासपीठावर बसली आहे, आदरणीय जयंत पाटील साहेब.
जेव्हा पीडिताला वाटतं मला या ठिकाणी न्याय मिळेल, तेव्हा ही नांदी आहे सत्तांतराची नांदी आहे. ही नांदी आहे महाविकास आघाडीकडून असणाऱ्या अपेक्षेची नांदी आहे. कारण मगाशी तुम्ही नाटक बघितलं, त्या नाटकामध्ये एका पाठोपाठ एक माता भगिनींवर होत असणाऱ्या अत्याचारांचा पाढा वाचला गेला. एकीकडे लाडकी बहीण म्हणत असताना या महायुती सरकारला आमच्या भगिनीला सुरक्षितता देता आली नाही आणि त्यामुळे महाविकास आघाडीचं खरं तर हे ब्रीद असायला पाहिजे. महाविकास आघाडी सरकारचा हा विश्वास आहे, हे वचन आहे की माता भगिनींच्या बाबतीत कोणताही गैरप्रकार करणाऱ्याला कोपरापासून ढोपरापर्यंत सोलवटल्याशिवाय माझी माता भगिनी सुरक्षित होणार नाही. हा विश्वास महाविकास आघाडीच्या माध्यमातून देतो आणि आपणा सर्वांना baglan वासियांना हा शब्द देतो की baglanच्या कन्येला, अस्मिताला न्याय मिळवून देण्यासाठी जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही निकराचा प्रयत्न करू, हा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड satana.